नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला अतिशय महत्त्वाच्या विषयावर चर्चा करायची आहे. तो म्हणजे काय की साप. साप नुसतं नाव ऐकलं तर लोक पळतात, पण सापाला आपल्या घरामधल्या काही अशा वस्तू आहेत की त्याच्यापासून आपण साप दूर ठेवू शकतो. तर त्या वस्तू कोणत्या की जेणेकरून आपल्या घरामध्ये साप येणारच नाही किंवा आला तर त्याला कसं पळवायचं त्याच्याबद्दल आज मी या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर चला पाहूया आपण या व्हिडिओमध्ये की सापापासून बचाव कसा करायचा. आपल्या घरामधले जे काही वस्तू आहेत त्याच्यापासून आपण सापाचा कसा बचाव करू शकतो. पहा, आपल्याकडे फिनाईल असतं. घरामध्ये जर साप गेला किंवा आला असेल तर आपण पूर्ण घरामध्ये जर फिनाईल टाकलं तर फिनाईलच्या उग्र वासामुळे, पहा लक्षात घ्या, उग्र वास हे सापाला अजिबात सहन होत नाही आणि म्हणून त्या फिनाईलच्या उग्र वासामुळे साप हा जात असतो. पण आपल्याकडे जर एखाद्या वेळेला फिनाईल पण नाही, मग काय करतो की आपल्याकडे जे असणारं थायमेट असतं, आपण शेतामध्ये टाकतो ते थायमेट, तुम थायमेट जर घराच्या आजूबाजूला जर टाकून दिलं तर थायमेटचा वास कमीत कमी आठ दहा दिवस जात नाही आणि ते आठ दहा दिवस साप तुमच्या आजूबाजूला फिरकणार सुद्धा नाही, कारण उग्र वास सापांना सहन होत नाही. असंच आमच्या गावाकडे एका ठिकाणी आमचे मेवणे आहेत, त्यांच्याकडे हा विषय झाला होता की त्यांच्या घरामध्ये नाग आला होता. बहिणीच्या डोक्यावरच असा नाग होता आणि दोन नाग होते ते. पण जेव्हा त्यांनी ते सगळं पाहिलं तर नाग गायब झाला, दिसलाच नाही कोणाला. भरपूर अंधश्रद्धा या अशा आहेत की बाबा नाग दिसत नाही असं तसं. आणि मग त्यांनी काय केलं की एक जाणकार माणसाला बोलवलं आणि त्यांनी सांगितलं की कुठंच नाग दिसत नाही. आणि मग त्यांनी केला पेट्रोलचा वापर. पेट्रोलही अतिशय उग्र वास देत असतो, म्हणून तुमच्या घरामध्ये एखाद्या ठिकाणी साप जर लपला आणि तो जर आपल्याला दिसत नाही तर अशा वेळेला तुमच्या घरामध्ये किंवा जिथं साप गेलेला आहे त्याच्या आजूबाजूला जर पेट्रोल टाकलं तर पेट्रोलच्या वासामुळे साप लगेच बाहेर येईल आणि मग त्याला सर्पतज्ञाला बोलून त्याला तुम्ही हे असं करू शकता. साप सगळ्यांना विनंती करतो की साप मारू नका, कारण साप हा शेतकऱ्याचा मित्र आहे. तर साप हा फक्त उंदरं खातो म्हणून तो शेतकऱ्याचा मित्र आहे. उंदरांवर स हे करण्यासाठी तो साप हे करतो. तर हा विषय आहे. तर पुन्हा दुसरा विषय असा आहे की आपल्याकडे जर अजून पेट्रोल पण नाही, थायमेट पण नाही, मग आपण काय करू शकतो, लवंग आणि दालचिनी आपल्या घरामध्ये असते. लवंग आणि दालचिनी याचं मिश्रण करून त्याच्यामध्ये पाणी टाकून ते जरी फवारणी केली तरी सुद्धा साप आपल्याकडे इकडे तिकडे येत नाही. पुन्हा नवरत्न तेल असतं, नवरत्न तेल त्याचा पण खूप वास येत असतो. नवरत्न तेल, केरोसिन हे एकत्र करून त्याचा फवारा मारला आजूबाजूला तरी सुद्धा नाग किंवा साप आपल्या आजूबाजूला येत नाही. त्याच्यानंतर कापूर आहे. जुने लोक पहा कपड्यांमध्ये कापूर ठेवायचे. कापराच्या वासानं सुद्धा नाग किंवा साप जवळ येत नाही. कपरा कापराच्या वासामुळे म्हणजे घरामध्ये एक आल्हाददायक वातावरण तयार होतं, निगेटिव्ह एनर्जी त्याला आपण जे म्हणतो ती निघून जाते. आणि म्हणून सरपटणारे जे प्राणी आहेत ते शक्यतो कापराच्या वासामुळे येत नाही किंवा ते निघून जातात. त्याच्यानंतर जर आपल्याकडे काहीच नाही तर घरगुती उपाय पण आपण करू शकतो की जे चिंध्या असतात, कपडा, कपड्याच्या अशी चिंध्या केल्या आणि त्या चिंध्या जर आपण जाळल्या तर त्या धुरामुळे सुद्धा नाग येत नाही. किंवा जुने लोक पहा, एखाद्या शेतामध्ये मेलेल्या बैलाचं असं ते हे डोकं वगैरे आणून ठेवायचे, शिंग वगैरे ते हे करायचे. तर शिंग जे असतं बैलाचं, मेलेल्या बैलाचं जे शिंग असतं, म्हणजे एखादा बैल मेला ना आठ दहा दिवसानंतर त्याचं जे शिंग आहे त्याचं ते ते शिंग काढलं आणि ते जर जाळलं शिंग तर त्याचा अतिशय तीव्र वास असतो. त्या वासामुळे सुद्धा म्हणजे एक शिंग तुम्हाला दहा पंधरा दिवस पुरू शकतं, काहीच नाही खर्च करता, एक रुपयाही न खर्च करता हा प्रयोग तुम्ही करू शकता. तुमच्या आजूबाजूला कधीही साप फिरकणार नाही. तर ते शिंग शिंग घ्यायचं, त्याला असं त्याला जाळायचं आणि त्या जाळामध्ये जो वास निघतो त्या वासामुळे येत नाही. त्याच्यानंतर तुम्हाला सांगितलंच मी, कांदा आणि लसूण, कांदा आणि लसूण जरी तुम्ही ठेचला एकत्र तर त्याचाही अतिशय उग्र वास असतो आणि ह्या उग्र वासामुळे सुद्धा नाग किंवा साप किंवा सरपटणारे प्राणी येत नाही. त्याच्यानंतर आता शास्त्रशुद्ध जर आपण माहिती घेतली तर गिरीपुष्प आहे. गिरीपुष्पामुळे साप जाता का नाही याच्यावर थोडीशी शंका आहे, पण गिरीपुष्प उंदीरमारी म्हणतात त्याला आपण, एक झाड आहे ते, त्याचा तुम्हाला फोटो दाखवतोय मी की ह्या गिरीपुष्पामुळे उंदीर तिथं जात नाही आणि उंदीर जिथं नसले तिथं साप येत नाही. त्याच्यानंतर आपण जर केमिकलमध्ये जर पाहिलं तर गंधक, त्याच्यानंतर सल्फेट याच्या वासामुळे सुद्धा नाग आजूबाजूला येत नाही. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं केस, आपले जे केस असतात ते केस जरी जाळले तर त्या केस जाळलेल्या केसाच्या वासामुळे सुद्धा नाग किंवा साप आपल्याला आजूबाजूला अजिबात फिरकणार नाही. पण हे फिरकण्याच्या ऐवजी आपण काय करूया, सापांपासून थोडं संरक्षण करण्यासाठी थोडीशी सावधगिरी बाळगा. तर सावधगिरी काय बाळगायची आहे की तुमच्या घराची जी भिंत आहे आजूबाजूची, त्या तुमच्या घराच्या भिंतीच्या जवळ दीड ते दोन फूट अंतर ठेवा. बरेचसे लोक काय करतात, लाकडं रचून देतात किंवा जी टाकी वस्तू टाकाऊ वस्तू आहे ती तिथं ठेवून देतात, म्हणजे त्याला दपायला किंवा लपायला त्याला तिथं जागा मिळते आणि म्हणून त्या ठिकाणी हे साप निघत असतात. कारण पावसाळा हा सापांचा प्रजनन काळ आहे, ह्या काळामध्ये जास्त तुम्हाला साप दिसते. एकदम उन्हाळ्यामध्ये एकदम कडक ऊन आहे, तुम्हाला कधीच नाही ना दिसणार नाग किंवा साप. ह्या दिवसामध्ये तो शीतरक्ताचा प्राणी असल्यामुळे त्याच्या शरीराची वातावरणाशी जुळवून घेण्यासाठी किंवा त्याला पाहिजे असते उज काय ऊर्जा पाहिजे असते, त्याच्यासाठी साप एकत्र येत असतात. तर ही माहिती आपली असं आहे. तर मी माझ्या व्हिडिओमध्ये बऱ्याचशा ठिकाणी अशी अजून सापांबद्दल माहिती दिलेली आहे. साप चावल्यावर काय करायचं, साप कसा ओळखायचा, विषारी आहे का बिनविषारी आहे, ही सगळी माहिती मी दिलेली आहे. आणि कोणते झाडं लावले ती साप आपल्या आजूबाजूला येणार नाही याचेही आम्ही व्हिडिओ टाकलेले आहेत. तर या तानाजी शिंदे मॅजिक या चॅनलला तुम्ही भेट द्या, सबस्क्राईब करा, एवढंच सांगतो. तर पुढच्या अतिशय चांगल्या व्हिडिओमध्ये भेटू, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.